Shri swami samarth. तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक असा दिवस आहे. तुम्ही या संदेशाकडे अजिबात दुर्लक्ष करू नकोस अशी देवाची इच्छा आहे, तुझ्या स्वामींची इच्छा आहे. त्यामुळं खूप उशीर होण्याआधी किंवा वेळ निघून जाण्यापूर्वी लक्षपूर्वक ऐक, ज्यामुळे तुझ्या आयुष्यामध्ये आज कितीतरी वर्षांनी असा योग आला आहे ज्यामुळं तुझं अडकलेलं काम मार्गी लागेल आणि तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल. त्या लोकांच्या जाळ्यात तुम्ही पडत नाही, त्यापासून तुम्ही लांब राहा, कारण तुमच्यासमोर ते लोक असे चित्र निर्माण करतात, असे जाळे निर्माण करतात की तुम्ही त्यात अडकून जाता. आणि म्हणून कोणी वाद घालायचा प्रयत्न करत असेल, तुम्हाला त्यांच्या बोलण्यामध्ये अडकवत असेल तर तुम्ही तिकडे दुर्लक्ष करा आणि वाद टाळण्याचा प्रयत्न करा आणि लांब राहा. प्रत्येकाचा डाव मोडून काढता येईल आणि तुला त्याचा त्रास होणार नाही आणि तुला मनाला शांती मिळेल. खूप गरजेचं आहे, कारण तुला त्यातून ते कळणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे किंवा तुझ्यासाठी काय चुकीचं आहे, यातील फरक तुला त्यामुळे समजणार आहे. त्यांना शांत झालेलं, आनंदी असलेलं पाहवत नाही. पण काळजी करू नकोस, तुझं कर्म चांगलं आहे, तुझे वाईट होणार नाही, योग्य ठरेल. बाळा, तुझं दुःख या एका सेवेनं बदलणार आहे. आजच्या संदेशानंतर तू स्वामींना सहमती दर्शव आणि तुझ्या आयुष्यामध्ये कधीही न आलेला योग आजच्या दिवशी घडून येणार आहे. बाळा, मी तुमच्यासाठी अशी योजना करून ठेवली आहे की तुम्ही लवकरच जगाला तुमच्या आयुष्याची कथा सांगणार आहात. चमत्कारानं तुला कसं शोधून काढलं आणि तुमचं जीवन कसं बदललं भरवण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्या मनाचा आणि तुझ्या विचाराने तू तुझा डोक्याचा वापर कर. तुला काय वाटतं तिकडे लक्ष दे. आणि सांगणारे काय करतात, सांगणारे सांगताना एकाचे चार करून गोष्टी सांगत असतात. तुम्ही सत्य जाणू शकता. कधी कधी असं असतं जे दिसतं तसं नसतं. पण बाळा, जर तुम्ही देवाचा शब्द ऐकलं तर तो तुमच्या परीक्षेचे साक्षात तुझं दुःख या सेवेद्वारे बदलून टाकेल आणि तुझ्या आयुष्यात सुखाचे क्षण आणून देईल. तुम्ही केवळ खूप देवाचे प्रिय आहात असं नाही आहे बाळा, कारण देवांना देवांसाठी तू खूप मौल्यवान आहे आणि तू स्वामींचा बाळ आहे हे नेहमी लक्षात घे. देव तुम्हाला तुमची चूक सुधारण्याची बाळा संधी देत आहे. तुमच्या काही पुण्यामुळं ही संधी तुमच्यासमोर आलेली आहे. हा संदेश वगळण्याचा प्रयत्न करू नका. हा संदेश ऐकण्यात जर तुम्ही यशस्वी झाला तर तुमच्यासाठी असलेले देवाचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत, ते तुम्ही गमवू शकणार नाही.
बाळा, कायम लक्षात घे, देव तुम्हाला म्हणत आहे, आज असेल देश मी तुमच्या समोर पाठविला आहे. चुकूनही तो तुझ्या दृष्टीने बघायचा प्रयत्न कर आणि दुर्लक्ष करू नकोस, कारण स्वामींचा खास आशीर्वाद कायम तुझ्या सोबत आहे. तुम्हाला हवी असलेली आनंदाची बातमी लवकरच तुमच्या जवळ येते. मला माहिती आहे तुम्हाला खरोखर काय हवे आहे आणि तुमच्यासाठी काय चांगलं आहे, योग्य आहे. उद्या सकाळचा दिवस उजाडताच तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार घेऊन येईल. उद्याचा दिवस तुम्ही कधी विसरू शकणार नाही बाळा. चांगल्या गोष्टींसाठी नेहमी वेळ लागत असतो, पण चांगल्या गोष्टींवरच तुझा विश्वास आहे तर ते तुला सार्थ ठरणार आहे, कारण माझा आशीर्वाद तुमचाच नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये आहे. ज्या व्यक्तींपासून तुमच्या जीवाला धोका निर्माण करतात किंवा ज्या व्यक्तींपासून तुमच्या जीवाला धोका आहे, जे तुमचे नुकसान करू शकतात, त्या व्यक्तींबद्दल देव तुम्हाला इशारा पाठवत आहे. जागृत राहा आणि सावधानपूर्वक राहा बाळा, कारण देव तुझे रक्षण करत आहे आणि तुला सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन करत आहे. कारण पावलं पावली अशी माणसं तुझ्या आयुष्यात आहेत ज्यांनापासून तुला नुकसान होऊ शकतं, इजा होऊ शकते. त्यामुळं त्या लोकांपासून त्या लोकांपासून तुला नेहमी सुरक्षित राहायचं आहे, दूर राहायचं आहे. त्यामुळं देईन तुम्हाला, देवाने तुम्हाला आज्ञा दिलेली आहे. देवाचे शब्द शांतपणे ऐका. काही दिवसांपासून देव तुम्हाला अनेक संकेत देत आहेत, त्यामुळं बाळा लक्षपूर्वक तो ऐकून घे. बाळा, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक धक्का हा एखादा नवीन दिवस सुरू करण्यासाठी असतो, नवीन सुरुवात करण्यासाठी असतो. त्यामुळं हार मानू नकोस, चालत राहा. जसं तुम्ही अपेक्षा ठेवता की इतरांना तुमच्याशी असं वागावं, तशी वागून तुम्ही दुसऱ्यांशी ठेवा, तशी वागणूक तुम्ही इतरांशी ठेवा. ज्या प्रकारे तुम्ही इतरांकडून अपेक्षा करता त्यानुसार तुम्ही देखील त्याप्रमाणे राहा. मग बघा, अशा लोकांकडून तुला अपेक्षा ठेवायचं नाही आहेत ज्यांना स्वतःवरती विश्वास नसतो किंवा देवावरती विश्वास नसतो, जे वेळेवर इतरांना ज्याला मदतीची गरज असते त्याला सहकार्य करत नाहीत किंवा त्यांच्या पाठीशी राहत नाहीत, जे सतत दुसऱ्यांचं नुकसान करत असतात, दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असतात, अशा लोकांपासून तुला सावध राहायचं आहे बाळा. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच तू हो स्वामी आईवर विश्वास आहे असं सांग. जर तुम्ही आज निवडलेला देव तुम्हाला काही मार्गदर्शन करणार आहे.
बाळा, आयुष्यात येणाऱ्या संकटांना घाबरू नका. आयुष्य हे एक मोठं शिक्षक आहे. ते आपल्याला यश अपयश दोन्हीचा सामना करावा हे शिकवतं आणि कसं करायचं हे देखील शिकवतं. त्यामुळं तुझ्या अपयशामधून तू खूप काही शिकला आहेस. आजवर आयुष्यामध्ये अनेक संकटाचा सामना करत अनेक लोकांना तोंड देत तू इथपर्यंत पोहोचला आहे आणि हेच हीच परिस्थिती, हाच प्रवास तुझ्या आयुष्यात पुढंही चालू आहे. त्यामुळं शंभर वर्षाने आजचा हा असा योग आला आहे ज्यामुळे तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडणार आहे आणि आजपर्यंत जे काही तू अपेक्षाही केली नसेल ती गोष्ट तुला मिळणार आहे. तुम्हाला जीवनामध्ये आराम नाही. जीवन जगताना तुम्हाला पैसे कमवण्यासाठी नवीन मार्गाचा तू शोध घेत आहेस. देवाने आधीच तुमच्यासाठी तुमच्या हानीवर आणि तुमच्या नुकसानीवर, तुमच्या शत्रूंवरती विजय मिळवला आहे आणि त्यापासून तुमची सुरक्षा सुनिश्चित केलेली आहे. जेव्हा तुम्ही देवाला कोणत्याही गोष्टीसाठी प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संकटातून बाहेर काढण्याचं सामर्थ्य देतच असतो. त्यामुळं तुमच्यासाठी ते तुमचे शत्रू बदलतात आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतात. नेहमी लक्षात घे बाळा, विश्वास असल्यास होय स्वामी आहे असं सांगायला विसरू नको. आणि बाळा, तुझ्यासाठी बंद नशिबाचे द्वार नेहमीच उघडले जातील. त्यामुळं विश्वास हा कायम असायला हवा. त्यामुळं कितीही गोष्टी घडल्या तरी स्वतःचा नुकसान होईल असं काही करू नकोस बाळा. व्यसनाच्या आहारी तर अजिबातच जाऊ नकोस. अपेक्षा ही खूप मोठी घोडचूक ठरते बाळा. त्यामुळं कुणाकडेही अपेक्षा करायची नाही आणि कुणालाही मर्यादेपेक्षा जास्त समजवायलाही जायचं नाही. ज्यामुळे जिथे मर्यादा संपते तिथे त्या गोष्टी काही व्यर्थ ठरत नाहीत. जर तुम्हाला कुणाही वगळण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दुर्लक्ष केलेलं कधीही चांगलं. देवाने तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवलंय. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमच्यासोबत नक्कीच आहे.